सकाळी सकाळी बॅग उघडली आणि लक्षात आलं की आपण आपला toothbrush घरीच विसरलोय. मग काय, विकोचं मंजन घेतलं आणि बोटाने स्वच्छ असे दात घासले. आणि दात घासायला फार घाई झाली होती, कारण मम्मीने केलेले होते गरमागरम ढोकळे. आणि मम्मीच्या हातचे ढोकळे म्हटलं म्हणजे वाव, खूप छान. मम्मीने खूप टेस्टी आणि सॉफ्ट असे ढोकळे केले होते. गरमागरम ढोकळे खाल्ले आणि कुहूने नेलपेंटसोबत काहीतरी आर्ट केलं होतं आणि ती म्हटली की मी नेल आर्ट केलंय. म्हटलं ठीक आहे, छान. मग ती मला एक एक करून पाचही बोटांवरची वेगवेगळी डिझाईन दाखवू लागली. त्यानंतर मी कुहूला अशा जागेवर घेऊन आली ज्या जागेवर मी लहानपणी खेळायची. आणि खरंच ती जागा पाहून असं वाटत होतं की पुन्हा लहान व्हावं आणि खूप खेळावं. हीच ती जागा आहे जिथे आम्ही पळापळी, लपाछपी, लिंगोरच्या सर्व प्रकारचे खेळ खेळायचो. पण आता मी माझं बालपण माझ्या मुलींमध्येच पाहून घेते. घरी आल्यावर बघितलं तर मम्मी करत होती गरमागरम पिठाची मिरची. मग काय, प्लेट घेतली, मम्मीच्या हाताची pithmirchi घेतली आणि मस्त गरमागरम पिठाची मिरची खाल्ली. आजसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.